मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही? आज दुसरा दिवस आहे आणि आम्ही रेडी वगैरे होऊन आता इथे आलो फिश घ्यायला. हे लोक फिश घेतील आणि नंतर आपण जेवण म्हणजे संध्याकाळ झाली. आता आपण नॉर्मलच जेवण बनवणार आहे. आता तिकडे आवरायला सांगितलं, बघू कसं काय केलं असेल का नाही. आणि इथून आपण डायरेक्ट तिथे घरी जाऊ, जेवू आणि जेवू बहुतेक, नाही तर मग डायरेक्ट पहिले वरती जाऊ, नंतर दर्शन वगैरे, कारण की काल दर्शन वगैरे काय घ्यायला भेटलं नाही. तर आपण वरती जाऊन दर्शन वगैरे घेऊन तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघा. पालखीचा ब्लॉग बघितलाच असाल तुम्ही. आम्ही खूप मजा मस्ती केली, फक्त गर्दी होती थोडा, त्याच्यामुळे सीन झालेला म्हणून, पण मस्त मजा आली. तुम्ही पण या नक्की नेक्स्ट टाईम आणि एक्सपिरियन्स घ्या. तर बघू आपण. मी आता काय काय घेतले, कोलंबी घेतले, सुरमई घेतले, बघू आता कसं काय. आणि यांची भांडणं काय संपत नाही भाई.
कसा दिसतंय गाईस? एकदम
एकदम
हार्ड, टॉप हार्ड. काय विषय एकदम हार्ड आहे, तोड नाही भाई आपल्याला.
सगळ्यांचा आता फोटोशूट चालू झालाय. तर आपण आता तयारी वगैरे केली आणि जस्ट निघतोय. यांचा टाइमपास चालू आहे, बघितला तुम्ही मागाशी.
ए,
इथे हाय हाय गाईस, फोटो काढ ना.
हाय हाय हाय. अहो अरे भाई कोण आहे?
तर आता यांची सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आता आपण जाऊया वरती, जाऊया
माझ्या पाठीशी
वरती निघूया जायला आणि मग बघू दर्शन वगैरे चांगलं झालं पाहिजे, गर्दी नाही झाला पाहिजे फक्त. त्यांचे काय फोटोशूट समजत नाही भाई. नेहा पण ब्लॉगर बनले भाई. साई चैन दाखव, साई साई चैन दाखव भाई. हो
मथुर ए
हे ते कपल फोटोशूट झालं. चल हगायला जाऊ. ए स्नेहा कॅप्शन टाक, चल हगायला जाऊ.
टाकी फुल आहे, टाकी फुल आहे.
हॅलो.
दीदी ऍडेड.
तर गाईस आम्हीच पाठी राहिलेलो, एक व्हिडिओग्राफर ठेवलेला. हा
लय दमलो.
भाई त्याला बिसलरी वाजले त्याच्यामुळे,
अरे काय खोटा बोलते यार दीदी तू.
आणि बाकीचे पुढे गेलेत. आता आपण पाडून थोडं थोडं जाऊ फटाफट फटाफट.
फुल ट्री. आमचा सूरज एवढा अँटिक आहे ना, ते पल्पीला पप्पी बोलतो.
फ्लफी
अरे पण ती बोलते तू घेतलेलास ना, तू घेतलास ना, पण तू घ्यायचं ना बोलते.
ए नाही नाही, ती काय बोलते माहिती का? पप्पी नाही, प्लप्पी.
ये बघ, पप्पी ऑरेंज पाळा.
स्नेहा, स्नेहा.
मजा येते पण तसा ओपन काय.
गर्दी नाही.
फुल मोकला.
स्नेहा, डायलॉग काय होता कालचा? काय ती गर्दी. स्नेहा.
काय तो डोंगर, काय ती गर्दी.
काय ती गर्दी. एक वर एकवीर आहे.
पप्पी ऑरेंज.
पप्पी ऑरेंज.
आमचं सूरज नाव ठेवलं पप्पी ऑरेंज.
त्या काकी पप्पीच बोलल्या ऑरेंज. चलो बाई.
काढायला.
आपण इथे फायनली पोचलोय. ती लोक टाइमपास करतात म्हणून लेट झालाय. ते लोक, मग आपण पुढे जाऊ. कारण की गर्दी बघू शकता तुम्ही, असेलच गर्दी आतमध्ये ह्याच्यात ना, असेल ना.
थांबत थांबत होते.
तर आपण जाऊ आणि दर्शन घेऊ, कारण की मुख दर्शन घेऊन काय मतलब, एवढं आलोय तर बोला दर्शन घेऊया. आरतीला थांबत असते.
थांब ना. बघ.
नेहा.
नेहा. हे आमय. अरे दोघं मी सेम लागते.
झूम कर, झूम कर. असं नको झूम करू. हा, असं कर.
लाईट लाईट आहे ना इथे.
चलो, आता दर्शन झालं. आता मस्त आहे की आपण व्हिडिओ बनवू आणि आता डायरेक्ट फोटो काढू वगैरे.
फोटो काढू.
एक व्हिडिओ आपण व्हिडिओ काढणार आहे, ते इन्स्टाला अपलोड होईलच. आणि व्हिडिओग्राफर काय नाव? मनीष. व्हिडिओग्राफर मनीष. तर मस्त की दर्शन झालं आणि आता डायरेक्ट खाली उतरते. बाकीचे गेले सगळे खालती. आणि अरे, हे काय बंद करताय?
नाही, ते काढतात हे काही.
आणि डायरेक्ट आता आपण खाली जाऊन भेटू जेवण बनवताना. ओके. पुणे स्नेहाला परपडत नेतोय. स्नेहा, मी प्रूफ म्हणून दाखवीन पडलीस तर. ऐक, एक कंपनी मेंबर आलाय आमच्या इथे.
नाही मग दोन
तर आता पापड तळायला घेतलेत. मी फ्रेश वगैरे झाले, म्हणजे कपडे चेंज केले.
वाले ए, काय गं?
<laughs> मी कपडे चेंज केले आणि आता फ्रेश झाले.
थांबा का, थांबा.
तर हे आम्ही तळतील, बाकीचं सगळं करतील.
नाही, बाजूला बाजूला नीट आग लावू दे, थांब. हे थांब थांब बाबू.
आम्ही इकडे मारशील.
लड्डू मुठ्यान आता लड्डू मुठ्यान लड्डू मुठ्यान अवतार येईल संसारी देवर, संसारी माणूस संसारी गुढी संसारी देवर. आता लड्डू मुठ्यान, आता लड्डू मुठ्यान.
बघा किती करतात. हे बघा आमची दीदीला.
दाबून घ्या. चकना रोगाच्या राधाबाई, तुम्हाला काजल शोभा देई, आपण केसाच्या गोदा ताई.
दीदी काय बनवते? काय बनवते? वाव, प्रॉन्स बनवते आमची दीदी.
काय सोडा.
फुल तयारी चालू आहे.
सुरी आणलीस तू आतमधून? सुरी आणलीस का आतमधून?
जय जय का.
तर हिला थंडीची गुडगुडी भरले, पनू आधार देते. भाई हा वाट बघतोय. कधी होईल?
झाला आता 5 मिनिटं.
हे काय मंडळाचं टी शर्ट काय धरत धरत?
अंकुल नाही घेतले ना. झाला लगेच आलीस ना यार, आंघोळ घेतली
आणि फुल काका बसले बिचारे, प्यायला बसले मस्त.
नंतर.
आम्ही सुकी सुकी. ही बघा कशी हसते गाईस. हस बघू, हस न्या, हस ना जोरात हस, जोरात हस, असं जोरात.
हसते ना आता काय बाहेर.
हा हा. शेकोटी लावली आम्ही आणि ते नाचतात.
अरे चुकून लावला टीचर. पप्पी नाही अशी आधी पप्पी. नाही, हा, आहे ना. हा, भाऊ मी कुठे गेलो? नाही, माझ्याकडे आयफोन.
कामाला चाललाय? हा का, चालेल चालेल. एवढीशाने राहील का? विशाल तरी शिफ्टिंग केली.
आपण आता जस्ट निघालोय तयारी वगैरे करून. हे लोक घेतात प्रसाद आणि आपण इथून डायरेक्ट आता निघूया आणि तिथे जाऊन, कुठे जाऊन भेटूया?
Sunset point.
Sunset पॉइंटला जाऊन भेटू. बघू कसं काय असेल. हे लोक गेले आतमध्ये आणि थोडा आवरून वगैरे थोडा लेट निघतोय, 5 वाजले आता. बघू किती वाजतात पोचायला. मग भेटत राहू थोडं मध्ये मध्ये. आपण आता मागवलंय हे केपसा मागवलाय. काल रामनवमी होती आणि आपण आता जेवायला आलोय, 12 वाजून गेलेले आहेत. तर आपल्याला काय रात्री ब्लॉग एंड करायला भेटला नाही, लेट गेलेलो जेवायला, तर लेट आलो घरी. आता बघू शकता तुम्ही डोळे फुल फुल सुजले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पालखीचा पण जाऊन ब्लॉग बघा.
मस्तपैकी एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आली 3 दिवस. तर आता चालले मी जस्ट कामाला. तर आता बोललो ब्लॉग एंड करून टाकू. तर ब्लॉग एंड करते. तुम्हाला चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय कंटेंट बघायचे ते पण मला सांगा. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आतासाठी बाय.
There's nobody else.